नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल कार्यालय, जिल्हा जळगाव. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासन कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण आणि स्वाभिमान योजना राबवतं. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील जे काही भूमिहीन दारिद्र्य रेषेखालील शेतमजूर आहेत त्यांच्यासाठी चार एकर कोरडवाहू किंवा दोन एकर बागायती या दोन्हीपैकी एक कुठली तरी जमीन उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात ही जी काही योजना आहे कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण आणि स्वाभिमान योजना, ही योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने काही अतिरिक्त मार्गदर्शन तत्वे घातलेली आहेत. या संदर्भातील GR आपण पाहू शकता. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक व न्याय विशेष सहाय्य विभागाने दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दिलेले आहेत. या संदर्भात आपण माहिती पाहूयात. आपल्याला माहितच आहे की अनुसूचित जाती म्हणजेच एस सी कास्टचे लोक किंवा नवबौद्ध समाजातील जे काही लोक आहेत यांच्या यांच्याकडं जर हे भूमी भूमिहीन शेतमजूर असतील तर यांच्यासाठी ही योजना आहे. आणि या योजनेअंतर्गत चार एकर कोरडवाहू किंवा दोन एकर बागायती या दोन्हीपैकी एक कुठली तरी जमीन उपलब्ध करून दिली जायची. आता ह्या योजनेमध्ये काही नवीन अतिरिक्त जे काही मार्गदर्शन तत्वे घालून दिलेले आहेत ते पाहूयात. बघा, सदर योजना ही राज्यातील मुंबई शहर व मुंबई उपनगर हे जिल्हे वगळून इतर सर्व जिल्ह्यातील भूमिहीन असलेल्या तृतीयपंथी, दारिद्र्य रेषेखालील व अंत्योदय शिधाधारक असलेल्या खालील घटकांसा खालील घटकांच्या कुटुंबासाठी असेल असंही सांगितलेलं आहे. आता ते बघा कुठले आहेत. दारिद्र्य रेषेखालील कुटुंब किंवा अंत्योदय शिधाधारक कुटुंब यांच्यासाठी सुद्धा ही आता योजना असेल. त्याचप्रमाणे अनुसूचित जाती व जमाती अधि अधिनियमांतर्गत अत्याचारग्रस्त व्यक्ती म्हणजेच ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली जे काही पीडित व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी ही आता योजना असेल. त्याचप्रमाणे तृतीयपंथीय व्यक्ती, सदर व्यक्ती ही बौद्ध समाज व अनुसूचित जातीची व दारिद्र्य रेषेखालील किंवा अंत्योदय शिधाधारक असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे आता नवीन मार्गदर्शन तत्वानुसार दारिद्र्य रेषेखालील कुटुंब किंवा अंत्योदय शिधाधारक कुटुंब एक, दोन नंबर जे काही ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पीडित व्यक्ती आहे त्यासाठी दोन, आणि त्याचप्रमाणे तिसरी व्यक्ती जी आहे ते तृतीयपंथी व्यक्ती जी की बौद्ध समाजाची आहे अशा व्यक्तींसाठी, त्याचप्रमाणे ती अंत्योदय शिधाधारक आहे किंवा दारिद्र्य रेषेखालील आहे अशा व्यक्तींसाठी ही योजना म्हणजे यांचाही समावेश आता ह्या योजनेमध्ये करून घेण्यात आलेला आहे. आणि सदर योजनेअंतर्गत जे काही निवडलेले घटक आहे यांना सुद्धा प्राधान्य कसं द्यायचं, कुणाला कसं द्यायचं त्यांनी सांगितलेलं आहे. जे काही अनुसूचित जाती व जमाती ॲक्ट अंतर्गत अत्याचारग्रस्त कुटुंब आणि व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी पहिलं प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर अनुसूचित जाती व नवबौद्ध समाजातील ज्या काय घटस्फोटित महिला आहेत त्यांना दोन नंबरचं प्राधान्य दिलं जाईल आणि तीन नंबरचं प्राधान्य असेल ते अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विधवा स्त्रिया. अशा प्रकारे नवीन मार्गदर्शन तत्वानुसार आता ही या पुढे ही रोज योजना राबवली जाणार आहे.
आपल्याला माहीतच आहे की जी काय सदर योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबांना देण्यात आलेली जी जमीन आहे ती लाभार्थी कुटुंबाच्या कुटुंब प्रमुखाच्या नावासह त्याच्या पत्नीच्या नावे पण करण्यात यावी अशी ही नवीन मार्गदर्शन तत्वे देण्यात आलेली आहेत. मात्र तृतीयपंथी असेल किंवा घटस्फोटित विधवा असेल देणं ही विधवेला जर जमीन देण्यात आली तर ती तिच्याच नावे करावं असं सांगितलेलं आहे. आणि जमीन लाभार्थ्याच्या नावे करण्याची प्रक्रिया ही निवडीनंतर तीन महिन्याच्या आत पार पाडावी आणि सातबाऱ्यावर उतार्यावर लाभार्थ्याची नोंद करणं गरजेचं आहे असं त्यांनी काही निकष या मार्गदर्शन तत्वाच्या माध्यमातून त्यांनी घालून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे जे काय शेतीविषयी योजना आहेत त्या योजनेचाही या नवीन जे काही जमीन दिलेले लाभार्थी आहेत त्यांनाही द्यावा असं सांगण्यात आलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की ही जी काही योजना आहे कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबळीकरण आणि स्वाभिमान योजना, ही योजना अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील व्यक्तींसाठी आहे. मग जे भूमिहीन आहे, ज्यांच्याकडे जमीन नाही आणि जे दारिद्र्य रेषेखालील आहेत किंवा जे अंत्यो अंत्योदय शिधापत्रकधारक आहेत त्यांच्यासाठी आहे. मग त्यांनी अर्ज कुठं करायचा? त्यांनी आपल्या जिल्ह्यातील जे काही समाज कल्याण आयुक्त समाज कल्याण आयुक्त कार्यालय आहे तिथं जायचं आणि तिथे जाऊन या अर्जाविषयी माहिती काढायची, तिथे अर्ज घ्यायचा, अर्जाला लागणारी सर्व कागदपत्रांची माहिती तिथे घ्यायची आणि आपला प्रस्ताव बनवून हा प्रस्ताव आपला समाज कल्याण आयुक्त कार्यालय जे आहे जिल्ह्याचं तिथे जाऊन हा संपूर्ण अर्ज द्यायचा आणि त्यानंतर तुमच्या अर्जाचा विचार करून ह्याची पुढली प्रोसेस केली जाईल. अशा प्रकारची नवीन नवीन माहिती, नवीन नवीन जी आर शासन निर्णय पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.